म्हणले, मग दादा कशाला डोळे झाकतात? रामायणातलं हे आजही लागू होतंय ना कलियुगामध्ये. चांगलं सांगायचं. जुने माणसं म्हणतात, ज्याचं करावं बरं ते म्हणतं माझंच खरं, का हातात घेतं कुदळ खोर. असं आहे का नाही? चांगलं सांगायला जा, माणसाने पटत नाही, त्याला नीट खड्ड्यात जायचं सांगा तुम्ही. हा बरोबर आहे, बरोबर आहे महाराज म्हणते. तसं बिभीषणजीने ऐकून घेतलं, म्हणले दादा मग एवढी अवस्था कशामुळे झाली? दुसऱ्याची अंतुरी आपण घेऊन येणं हे चांगलं नाही ना म्हणले. त्याच्याच पाठीमागं अवदशा आली आणि त्याच दिवशीपासून या लंकेला म्हणले त्या ठिकाणी खाली येण्यास रास होण्यास सुरुवात झाली. हे वर्म कळलं पाहिजे माणसाला, काय चुकतंय आपलं, का आपल्यावर संकट येते, कुठं आपल्याकडून अधर्म होतोय, कुणाचा आत्मा दुखावल्या जातोय, कुणाला आपण छळल्या जातोय का, कुठं आपली नीती ढासळती का, कुठं आपला वाकडा पाऊल पडतोय का, हे आपलं आपण तपासायचं, देवाला दोष द्यायचा नाही. जैसा कर्म करेगा इंसान वैसा फल देगा भगवान, यह है गीता का ज्ञान. कर्म तेरा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है, मन तेरा साफ है तो घर में मथुरा काशी है. आपलं मन चंगा तो कटोती में गंगा आहे, बरोबर आहे का नाही? तसं बिभीषणजी म्हणले दादा एवढं कशाला सांगायला, अहो तुमच्याकडून चुकलं ना, कसं सुख लागल. काय बोलले?
मी कनिष्ठ तू तव ज्येष्ठ, बुद्धी सांगे नये स्पष्ट.
हा हा.
विघ्न आले अति अनिष्ट, विचार श्रेष्ठ विचारी.
उपदेश करा महाराज, पण लहान तोंड मोठा घास होतोय म्हणले बिभीषणजी. अरे मी धाकटा बनतोय म्हणले दादा तुमचा, आणि मी तुम्हाला ज्ञान शिकवावं एवढा माझा अधिकार नाही. पण ऐका, जर त्या ठिकाणी म्हणले अनर्थ होत असेल, अधर्माचं वर्तन जर कुणी करीत असेल, तर मुलांना जरी बापाला धर्म सांगितला तरी चालतो, शास्त्र पुराण सांगते. तसं मी जरी धाकटा बंधू असलो का दादा, तुम्ही अधर्म केला या दुसऱ्याच्या पत्नीचं हरण करणं हे चांगलं नसतं, दुसऱ्याची वस्तू आणणं, दुसऱ्याचं द्रव्य घेणं, आणि ते तुमच्याकडून घडलं या, म्हणून हे तुम्हाला दुःख प्राप्त झालंय. असं बिभीषणजी पुन्हा पुन्हा राजा रावण महाराजाला उपदेश करण्याचा प्रयत्न करू लागले. पण ज्यांचं नाव रावण नाही का, त्यांना हे बोध होत नाही. याच्या अगोदर बाईनं पण बोध केला होता, सांगितलं होतं, पण यांच्यावर काही फरक पडला नव्हता. बरोबर आहे का नाही? तसं मी सांगत असतो, माता माऊल्याला कमी समजायचं, बरोबर आहे का नाही? तुला काय कळतं, चुला आणि मूल गप, तू काय करणार? त्या बाई म्हणली महाराज लय रोज एका गावाला पाहतात, पण जागेवर उभा करीन बरं का एका दिवशी मी तुम्हाला. म्हणले गप, तुला काय कळतं? महिलाचं काय म्हणले, बायाचं काय असतं, काही नाही. म्हणले बघा बरं का. आणि बघता बघता गुढीपाडव्याचा सण आला, पाडव्या दिवशी मग काय करत होत्या पहिल्या जुन्या माता? सणाला काय करत होत्या? पुरणपोळी का भाजी भाकरी? आणि मग पुरण कशावर वाटीत होत्या?